अश्विन त्याच्या वर्गातला अगदीच ढ असा मुलगा होता, ज्याचे सर्वजण खिल्ली उडवायचे. विद्यार्थी, शिक्षक सगळेच त्याचा खूप अपमान करायचे, परंतु तो शांत राहायचा. मॅट्रिकमध्ये जेव्हा अश्विनचा सर्वात शेवट नंबर आला तेव्हा शाळेच्या प्रिन्सिपलने अश्विनच्या वडिलांना शाळेत बोलावलं आणि सांगितलं की तुमचा मुलगा अगदीच ढ आहे आणि तुमच्या मुलाच्या मार्क्समुळे आमच्या संस्थेचं नाव खराब होत आहे, त्यामुळेच आम्ही आमच्या शाळेतून तुमच्या मुलाचं नाव काढत आहोत. ही एक अशी संस्था आहे जिथे फक्त हुशार विद्यार्थी शिक्षण घेतात, जे येणाऱ्या काळात देशाचं आणि आमच्या संस्थेचं नाव रोशन करतात, परंतु तुमच्या मुलामध्ये तर अशी कोणतीच कला नाही. हे ऐकून अश्विनच्या डोळ्यात अश्रू आले. तो त्याच्या वडिलांसोबत त्या शाळेतून बाहेर जाऊ लागला. जाताना तो प्रिन्सिपलला बोलू लागला, एक दिवस असा नक्कीच येईल जेव्हा तुम्ही मला भेटायला तरसत राहाल, परंतु कदाचित त्यावेळेला माझ्याकडे वेळ नसेल. हे ऐकून प्रिन्सिपल हसू लागले आणि अश्विनला रागाने हसत बोलू लागले, जा, जाऊन शहरातली गटारं साफ कर, जे तुझ्या लायकीचं काम आहे. तुझी तेवढी कुवत नाही की तू या संस्थेतून शिक्षण घेऊ शकशील. अश्विनने प्रिन्सिपलचं ते बोलणं अगदीच मनाला लावून घेतलं आणि शाळेतून काढल्यानंतर सर्वात आधी शहरातलं सर्वात मोठं आणि घाणेरडं गटार साफ केलं आणि मग त्यानंतर अश्विन एका छोट्याशा खेडेगावात जन्माला आला. सुरुवातीचं शिक्षण तो त्याच्या गावातील एका शाळेमधून घेत होता. अभ्यासात तो खूप हुशार होता आणि त्याच्या वडिलांनी देखील त्याच्या शिक्षणावर खूप लक्ष दिलं होतं. त्याचे वडील, ज्यांचं नाव राजाराम होतं, ते पोस्टमन होते. राजाराम ज्या मागच्या कित्येक पिढ्या पाटलाच्या वाड्यावर गुलामी करत होते. तसं तर पाटलाच्या सांगण्यावरून त्याने त्याची पोस्टमनची नोकरी देखील सोडली होती आणि त्याच्या वाड्यावर काम करू लागला. राजारामची अशी इच्छा होती की कशाही प्रकारे त्याच्या मुलाने चांगलं शिक्षण घ्यावं आणि पिढ्यानपिढ्या ही जी गुलामी त्यांच्या कुटुंबात चालत आली आहे ती गुलामी बंद व्हावी. त्याच्या मुलाला पाटलाच्या वाड्यात गुलामी करायला लागू नये. अश्विन आता पाचवीमध्ये शिकत होता की गावामध्ये ही गोष्ट प्रसिद्ध होऊ लागली. खरं तर शाळेच्या शिक्षकानेच हे सर्वांना सांगितलं होतं की अश्विन खूप हुशार मुलगा आहे, हा खूप पुढे जाईल. राजाराम स्वतःच्या मुलाच्या त्या हुशारीवर खूपच खुश झाला. परंतु गावचा पाटील, जो कोणत्याही किमतीत ही गोष्ट सहन करू शकत नव्हता की गावातील गरीब लोकांनी शिक्षण घेऊन पुढे जावं. एके दिवशी त्या पाटलाने राजारामला आपल्या वाड्यावर बोलावलं आणि त्याला सांगितलं की अश्विन खूप मोठा झाला आहे, त्याला देखील तुझ्यासोबत कामावर घेऊन येत जा, जेणेकरून सुरुवातीपासूनच तो हे काम शिकेल. हेच वय आहे शिकण्याचं, त्यामुळे उद्यापासून त्याला तुझ्यासोबत माझ्या वाड्यावर घेऊन येत जा. हे ऐकून राजाराम थोडा टेन्शनमध्ये आला. मनामध्ये विचार करू लागला की कसं शक्य आहे की मी माझ्या मुलाला आत्तापासूनच यांची गुलामी करायला लावेन. त्याने पाटलाला सांगितलं, मालक ठीक आहे, उद्यापासून माझा मुलगा माझ्यासोबत येईल. पण तो मुलाला घेऊन आला नाही. पुन्हा पुन्हा पाटील राजारामला विचारायचा, आज तुझा मुलगा तुझ्यासोबत का नाही आला?
तेव्हा राजाराम काही ना काही बहाणे सांगू लागला की त्याची तब्येत ठीक नाही, तो अजून लहान आहे. त्याला वेगवेगळे बहाणे सांगून ही गोष्ट पटवून सांगू लागला की तो आता येत नाही, अजून लहान आहे, जसा थोडा मोठा होईल तेव्हा मी स्वतःच माझ्यासोबत त्याला घेऊन येईन. परंतु पाटील कोणत्याही किमतीत हे सहन करू शकला नाही. तो राजारामला बोलू लागला, काही हरकत नाही, माझी माणसं स्वतः तुझ्या मुलाला इथे घेऊन येतील. सुरुवातीला त्याला थोडी भीती वाटेल, परंतु हळूहळू त्याला त्याची सवय होईल. तुला काळजी करण्याची काहीच गरज नाही. हे ऐकून राजारामला खूपच टेन्शन येऊ लागलं. मनात हाच विचार करू लागला की त्याच्या गुलामगिरीचं हे जाळं कधी तुटेल, कधी आम्ही लोक मुक्त होऊ. आम्हाला तर पाटलाच्या गुलामीच्या जाळेतून मुक्त होऊन मोकळा श्वास घ्यायचा आहे. सध्या तरी तो पाटलाला वचन देत राहिला की तो लहान मुलगा आहे, मी तुम्हाला वचन देतो, जसा तो थोडा मोठा होईल मी त्याला माझ्यासोबत घेऊन येईन. परंतु पाटलाने राजारामचं काहीच बोलणं ऐकलं नाही. राजाराम जो थोडा स्वतः शिकलेला होता तो पाटलाच्या वाड्यावर कारकून होता. जमिनीचा हिशोब आणि इतर सर्व खर्च पाटलाला सांगायचा. एके दिवशी तो पाटलाला एका जमिनीचा हिशोब देत होता की त्याने पाहिलं पाटलाची काही माणसं त्याच्या मुलाला खांद्यावर घेऊन वाड्यावर घेऊन येत आहेत. तो बिचारा रडत होता, परंतु ते लोक अश्विनचं बोलणं ऐकत नव्हते आणि त्यांनी अश्विनला उचलून पाटलाच्या पायाजवळ ठेवलं आणि मग बोलू लागले, पाटलांच्या पायाला स्पर्श कर. राजारामला तो क्षण सहन झाला नाही. अश्विन लहान मुलगा होता. स्वतःच्या बापाला पाहताच त्याला मिठी मारली, मग ढसाढसा रडू लागला. राजारामने पाटलासमोर हात जोडून सांगितलं की हा अजून लहान आहे, त्यामुळे तुम्ही याच्या कोणत्याच बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नका. मोठा होईल तेव्हा त्याला सर्व समजेल की आम्ही तर पिढ्याना पिढ्या तुमचेच गुलाम आहोत. हे ऐकून पाटील हसू लागला आणि बोलू लागला, उद्यापासून हा मुलगा शाळेत जाणार नाही, याला तुझ्यासोबत घेऊन येत जा. बस, या गोष्टीने राजारामला विचारात टाकलं. आज रात्री तो त्याच्या घरात होता. बायकोने जेव्हा त्याच्यासमोर जेवणाचं ताट वाढलं तेव्हा ताट त्याच्यासमोर तर होतं, परंतु तो मात्र खोल विचारात बुडालेला होता. बायको त्याला वारंवार हेच विचारत होती की काय झालं, काही टेन्शन असेल तर मला सांगा. राजाराम स्वतःच्या बायकोला बोलू लागला की तुला आपलं हे गाव किती आवडतं? त्यावर ती बोलू लागली, ही काय विचारण्याची गोष्ट आहे? हा खूपच विचित्र प्रश्न विचारला तुम्ही. प्रत्येकाला स्वतःचं गाव, स्वतःचा परिसर खूप आवडतो. स्वतःची जन्मभूमी जिथे त्याने त्याचं आयुष्य घालवलं तो परिसर प्रत्येकालाच प्रिय असतो. तेव्हा राजाराम बायकोला बोलू लागला, जर कोणत्या कारणाने तुला तुझं हे गाव सोडावं लागलं तर तुला ते सहन होईल का? नवऱ्याचं हे बोलणं ऐकून बायको थोडी टेन्शनमध्ये आली आणि मग स्वतःच्या नवऱ्याला बोलू लागली, तुम्ही जरा मला सविस्तरपणे सांगा, तुम्ही असं का बोलताय? स्वतःचं गाव सोडून कोण जाईल आणि आपण का जायचं? राजाराम स्वतःच्या बायकोला बोलू लागला की माझं बोलणं लक्षपूर्वक ऐक आणि हे रहस्य रहस्यच ठेव. आपण हे गाव सोडून जाणार आहोत, परंतु ते देखील मध्यरात्री, आणि ही गोष्ट कोणालाही सांगण्याची गरज नाही.
आपली इथे थोडीफार जमीन आहे. आधी तर मी अगदी शांतपणे कोणालाही न समजता त्या जमिनीचा व्यवहार करतो, त्यांची विक्री करतो आणि मग त्यानंतर आपण इथून निघून जायचं, ते देखील कायमस्वरूपी. बघ, माझ्या मुलाकडे नीट बघ, तो किती निरागस आहे. अभ्यासात देखील खूप चांगला आहे. गुलामीच्या या साखळ्या ज्या आपल्या कुटुंबाने मागच्या कित्येक वर्षांपासून स्वतःच्या पायात घातल्या आहे, त्या साखळ्या मला माझ्या मुलाच्या पायात घालायच्या नाहीत. माझ्या मुलाला कोणत्याही किमतीत त्या पाटलाची गुलामी करताना मी पाहू शकत नाही, परंतु इथे राहून हे सर्व शक्य नाही. नवऱ्याचं हे बोलणं ऐकून त्याची बायको रडू लागली आणि बोलू लागली, आपलं तर या जगात कोणीच नाही, नाही कोणी नातेवाईक आहेत, आपण कुठे जायचं? तुम्हाला तर चांगलंच ठाऊक आहे, जे काही आहे ते सगळं आपलं या गावातच आहे. राजाराम स्वतःच्या बायकोला बोलू लागला, देवाने इतकं मोठं जग निर्माण केलं आहे. पुण्यामध्ये माझा लहानपणीचा एक मित्र आहे, आपण काही दिवस त्याच्यासोबत राहू, मग आपण आपलं स्वतःचं घर घेऊ. तुला टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही. राजारामने स्वतःच्या जमिनीचं एका माणसासोबत व्यवहार केला आणि त्याला विनंती केली की पाटलाला याबद्दल काहीही समजता कामा नये की मी माझी जमीन विकली आहे. 20 लाखाला त्याने स्वतःची जमीन विकली आणि आता राजाराम चांगल्या संधीच्या शोधात होता की एखाद्या रात्री तो स्वतःच्या कुटुंबाला घेऊन पुण्याकडे रवाना होईल. त्याचा मित्र अनंत, जो त्याच्यासोबत पोस्टमनचं काम करत होता आणि पुण्यामध्ये शिफ्ट झाला होता, राजाराम त्याच्या त्याच मित्राकडे जात होता. ही मध्यरात्रीची वेळ होती जेव्हा राजाराम स्वतःच्या बायकोला आणि मुलाला घेऊन स्टेशनवर पोहोचला आणि ट्रेनची वाट पाहू लागला. त्याचं हृदय जोरजोरात धडधडत होतं. तो एका अशा प्रवासाला निघाला होता जो प्रवास कदाचित सोपा नव्हता, परंतु आतापर्यंत तो ट्रेनची वाट पाहत होता आणि त्याला या गोष्टीची देखील भीती होती की जर पाटलाची माणसं स्टेशनवर आली तर त्याला जिवंत सोडणार नाहीत. राजारामची बायको मनातल्या मनात देवाकडे प्रार्थना करत होती की हा प्रवास सुखाचा होऊ देत आणि देवाने आम्हाला पाटलाच्या गुलामीतून मुक्त करू देत, आमचं रक्षण करू देत. देवाचं नाव घेत जेव्हा ट्रेन आली तेव्हा राजारामच्या जीवात जीव आला. आता त्याला जाणवू लागलं की तो आता मोकळ्या वातावरणात श्वास घेऊ शकतो. त्याचा मुलगा आता कोणाचीही गुलामी करणार नाही. एक दिवसाच्या प्रवासानंतर तो पुण्याला पोहोचला तेव्हा अनंतने त्याची चौकशी केली. राजाराम त्याला पुन्हा पुन्हा हे सांगत होता की मी भाड्याचं घर शोधत आहे, फक्त काही दिवस तुला तुझ्या घरामध्ये त्रास देईन आणि तुला आम्हाला सहन करावं लागेल. त्याचं हे बोलणं ऐकून त्याचा मित्र बोलू लागला, अरे यार, असं का बोलतोस आणि असं बोलून मला का लाजवतोस? तुला ही गोष्ट चांगलीच माहीत आहे की तू माझी किती आणि कशा प्रकारे मदत केली आहेस. प्रत्येक अडचणीच्या वेळेत, कठीण काळात तू माझी साथ दिलीस आणि मी तुझे उपकार कसे विसरू शकतो? माझ्या बायकोचं ऑपरेशन होतं, माझ्याजवळ पैसे नव्हते, त्यावेळेला देखील तूच माझी मदत केलीस आणि ज्या घरात मी राहतो ते घर विकत घेण्यासाठी देखील मला पैशांची काही गरज होती, माझ्याकडे पैशांची कमी होती, त्यावेळी देखील तूच माझी मदत केली होतीस आणि आता असं बोलतोस? हे स्वतःचंच घर समज आणि पुन्हा असं बोलू नकोस.
काही दिवसांनंतर राजारामने एक भाड्याचं घर शोधलं, परंतु राजारामचा हाच विचार होता की तो आता कायमस्वरूपी पुण्यातच राहील, स्वतःचं घर विकत घेईल. गावची जमीन जी त्याने विकली होती त्या जमिनीचे पैसे त्याच्याजवळ होते आणि त्याचा हेतू होता की एखाद्या चांगल्या ठिकाणी एखादं घर विकत घेईल. त्याला कोणत्याही किमतीत मुलाच्या अभ्यासात अडथळा आणायचा नव्हता. त्यामुळे मुलासाठी एक चांगला परिसर शोधू लागला, एक चांगली शाळा शोधू लागला जिथे त्याचं ॲडमिशन करू शकेल. अनंतच्या सल्ल्यानुसारच त्याने त्याच्या मुलाचं एका इंग्लिश मीडियम शाळेमध्ये ॲडमिशन करून घेतलं. अश्विनचं शाळेत ॲडमिशन तर झालं, परंतु इंग्लिश मीडियम शाळेमधून शिक्षण घेणं अश्विनसाठी इतकं सोपं नव्हतं. तो तर त्या मोठ्या शाळेमध्ये एक अनोळखी मुलगा होता. शाळेतील सगळी मुलं शहरी वातावरणात मोठी झाली होती. अश्विन त्या मुलांशी बोलायला लाजायचा, घाबरायचा. तो वर्गात अभ्यास तर करायचा, परंतु कोणासोबतही बोलायचा नाही. ब्रेक टाईममध्ये नेहमीच एकटा फिरायचा. क्लास टीचरने ही गोष्ट नोट केली होती की अश्विनची भीती कोणत्याही किमतीत कमी होत नाही. त्यांनी अश्विनची भीती घालवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु तरी देखील अश्विनची भीती कमी झाली नाही. त्यामागचं कारण कदाचित हे होतं की अश्विन एका नव्या वातावरणात आला होता. एक असं वातावरण जिथे ॲडजस्ट होण्यासाठी त्याला अजून थोडा वेळ पाहिजे होता. वर्गातील मुलं त्याला गावठी म्हणून हाक मारायचे आणि त्याच्या दिसण्यावरून त्याची खिल्ली उडवायचे. परंतु अश्विन असा अजिबात नव्हता की एखाद्याला रागाने उत्तर देईल. तो नेहमीच त्याच्या कामाशी काम ठेवायचा. तो मुलगा जो त्याच्या गावामध्ये पहिला नंबर मिळवत होता, परंतु इथे तर अगदीच शेवटचं स्थान मिळवत होता. शाळेतील शिक्षक, प्रिन्सिपल नेहमीच त्याचा रागराग करायचे आणि त्याला तिरस्काराने पाहायचे. प्रिन्सिपल टीचरची मीटिंग घ्यायचे आणि हे जाणून घेण्याचा प्रयत्न करायचे की अश्विनच्या प्रगतीत, अभ्यासात सुधारणा का होत नाही. परंतु टीचर प्रिन्सिपलला उलट हे सांगायचे की आम्ही खूप प्रयत्न करून देखील अश्विनमध्ये काही सुधारणा होत नाही आणि जर या मुलाचा रिझल्ट असाच येत राहिला तर आपल्या संस्थेसाठी हे चांगलं नाही. दहावीला जेव्हा अश्विनला 35% मार्क मिळाले तेव्हा प्राचार्यांनी राजारामला शाळेमध्ये बोलावलं. राजारामच्या मनामध्ये शंका आली की प्रिन्सिपलने मला उगा शाळेत बोलावलं नाही, काही ना काही अनुचित घटना घडली आहे. तो जेव्हा त्या संस्थेत आला तेव्हा मुख्याध्यापक राजारामला बोलू लागले की आम्हाला हे सांगायला खूप वाईट वाटतंय की तुमच्या मुलाला आम्ही आमच्या संस्थेत ठेवू शकत नाही. ही गोष्ट मुख्याध्यापकांनी अश्विन समोर सांगितली होती. हे ऐकून तर राजारामच्या पायाखालची जमीन सरकली होती. त्याला तर त्याच्या मुलाला शैक्षणिक क्षेत्रात पुढे पाहायचं होतं, त्याला खूप शिकवायचं होतं आणि हीच एक संस्था होती ज्यामार्फत त्याचं ते स्वप्न पूर्ण होऊ शकत होतं. त्याने मुख्याध्यापकांना समजावण्याचा खूप प्रयत्न केला की वेळेनुसार माझ्या मुलाच्या प्रगतीत सुधारणा होईल, तुम्ही काळजी करू नका. परंतु मुख्याध्यापकांनी काहीच ऐकलं नाही आणि सांगितलं की तुम्ही तुमच्या मुलाला तुमच्यासोबत घेऊन जाऊ शकता. अश्विनने जेव्हा स्वतःच्या बापाला मुख्याध्यापकासमोर लाचार झालेलं पाहिलं तेव्हा त्याला खूप वाईट वाटलं. त्याचं त्याच्या वडिलांवर खूप प्रेम होतं. माहीत नाही अश्विनच्या मनात असं काय झालं, परंतु जाताना तो मुख्याध्यापकांना बोलू लागला की आज तर मला तुम्ही तुमच्या संस्थेतून काढत आहात, परंतु एक दिवस असा नक्कीच येईल की जेव्हा तुम्ही मला भेटण्यासाठी तडफडत राहाल.
अश्विनचं हे बोलणं ऐकून जिथे त्याचे स्वतःचे वडील देखील हैराण होते, तेथे प्रिन्सिपल हसू लागले आणि अगदीच रागाने बोलू लागले, हे तर सर्व वेळ सांगेल की तुझ्यामध्ये किती क्षमता आहे. त्यापेक्षा चांगलं हेच आहे की तू या शहरातले घाणेरडे गटार साफ कर, जे काम तुला अगदी सूट होईल. शिक्षणात प्रगती करणं आणि पुढे जाणं हे तुझ्याने होणारं काम नाही. तू गावातल्या गटारातला किडा आहेस जो काहीही करू शकत नाही. त्यामुळेच अशा मोठ्या मोठ्या बढाया मारण्याचा काहीच उपयोग नाही. अश्विन स्वतःच्या वडिलांसोबत घरी परत आला. येताच आईच्या कुशीत शिरला आणि रडून आईला बोलू लागला, आई, मला तुला काही विचारायचं आहे. मोठा माणूस होण्यासाठी शिक्षण घेणं गरजेचं आहे का? आई मुलाला बोलू लागली, बेटा, शिक्षण माणसाला धैर्य देतं, परंतु संपत्ती, मेहनत हा सगळा नशिबाचा खेळ आहे. आम्ही असे खूप सारे अशिक्षित श्रीमंत पाहिले आहेत जे एक दिवसही शाळेत गेले नाहीत. बेटा, तुला निराश होण्याची गरज नाही. जे तुझ्या नशिबात आहे ते तुला नक्कीच मिळेल. बस फक्त एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव की कधीही स्वतःचा इमान विकू नकोस. पैशांसाठी कधीही स्वतःचा इमान विकू नकोस. अश्विन स्वतःच्या वडिलांना बोलू लागला, बाबा, मला माफ करा, परंतु मी आता पुढचं शिक्षण घेऊ शकत नाही, कारण की हे शहर आहे, इथे खूप जास्त महागाई आहे. इथे माझं शिक्षण पूर्ण करण्यासाठी तुम्ही तुमची सगळी संपत्ती वाया घालवाल. जमीन विकून जे पैसे इथे घेऊन आला आहात ते सगळे पैसे तुम्ही माझ्यावर वाया घालवाल, परंतु तुमचं स्वप्न पूर्ण होणार नाही. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. जर मला शक्य असेल तर एक लहानसं दुकान मला घेऊन द्या. मी कष्ट करण्याचा प्रयत्न करेन. बापाने मुलाचं ते बोलणं ऐकलं तेव्हा त्याला समजलं की मुलाला आता शिक्षणामध्ये काहीच रस नाही. त्याने त्याच्यासाठी एक लहानसं दुकान बनवून दिलं, जेणेकरून घरामध्ये असाच पडून राहू नये. काही काळ दुकानात बसून राहिला, परंतु तो प्रयोग देखील अयशस्वी ठरला. राजाराम मुलामुळे खूपच टेन्शनमध्ये होता. तेव्हा राजाराम अनंतला भेटायला आला. अनंत बोलू लागला, एका बँकेसाठी सिक्युरिटी गार्डची जाहिरात आली आहे. महिना 15,000 पगार आहे. जर अश्विनला ही नोकरी करायची असेल तर ही नोकरी त्याला मिळू शकते. नोकरी करणार नव्हता तर काय करणार होता? नाईलाजाने अश्विन बँकेची नोकरी करू लागला. अश्विनसाठी तो खूप कठीण काळ होता, कारण की बँकेच्या बाहेर उभं राहून तो जॉब करणं खूपच कठीण होतं. ना ऊन पाहिला ना थंडी पाहिली. पूर्ण 8 तास ड्युटी करायची होती. एके दिवशी बँकेतून एका खूप मोठ्या उद्योगपतीचा मुलगा पैसे काढून स्वतःच्या गाडीत बसू लागला. तेव्हा काही गुंडांनी त्याच्यावर हल्ला केला, त्याच्याकडून पैसे हिसकावून घेतले, परंतु त्याला पळवून नेण्याचा देखील प्रयत्न करत होते. अश्विनने स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या गुंडांवर गोळी झाडली. एक गुंड जागेवरच जागीच ठार झाला, तर दुसरा पळून जाण्यात यशस्वी झाला. परंतु पैशांची बॅग गाडीतच राहिली आणि त्या मुलाला पळवून नेण्याचा प्रयत्न देखील अयशस्वी ठरला. त्या मुलाचं नाव ईशान होतं, जो अश्विनच्या त्या धाडसावर खूपच खुश झाला. अश्विनमुळेच आज त्याचा जीव वाचला. त्यामुळेच त्याने अश्विनला बक्षीस देण्याचा निर्णय घेतला.
तो 20 लाखांचा चेक होता. ईशान अश्विनजवळ आला आणि बोलू लागला, हे तुझं बक्षीस आहे. परंतु अश्विन बोलू लागला, भाऊ, हे माझं कर्तव्य होतं, मी हे काम पैशांसाठी केलं नाही. ईशानने स्वतःच्या वडिलांना सांगून अश्विनला त्यांच्या कंपनीमध्ये एक जॉब मिळवून दिला. त्याचा पगार देखील खूप चांगला होता. अश्विन आता ईशानच्या वडिलांच्या कंपनीत नोकरी करत होता, परंतु त्याची मैत्री ईशानसोबत खूपच घट्ट झाली. ईशानचा अश्विनवर खूप विश्वास होता, त्यामुळे तो जिथे कुठे जायचा तेव्हा अश्विनला त्याच्यासोबत घेऊन जायचा. ईशान त्याच्या वडिलांच्या संपत्तीवर ऐश करत होत्या. मोठ्या मोठ्या क्लबमध्ये जायचा आणि त्याशिवाय त्याला प्रवास करण्याची देखील खूप हौस होती. त्यामुळे तो कुठेही जायचा तेव्हा अश्विनच्या उपस्थितीत स्वतःला खूपच सुरक्षित समजायचा. एके दिवशी असंच अश्विनने ईशानला विचारलं की तू इतका पैसा खर्च करतोस, तुझे वडील यावर कधी आक्षेप घेत नाहीत का? त्यावर ईशानने उत्तर दिलं, आक्षेप तर घेतात, परंतु मी त्यांचा एकुलता एक मुलगा आहे, त्यामुळे जर मी वडिलांची संपत्ती वापरणार नाही तर मग कोण वापरणार? माझी बहीण तर नेहमीच पुस्तकांमध्ये बुडालेली असते आणि तिला असं खर्च करण्याची काहीच हौस नाही, तिला असे कोणते छंद नाहीत. एके दिवशी ईशान अश्विनला एका मोठ्या हॉटेलमध्ये घेऊन गेला डिनरसाठी आणि डिनर झाल्यानंतर ईशान अश्विनला एक विचित्र गोष्ट बोलू लागला, ज्याला ऐकून अश्विन खूपच टेन्शनमध्ये आला. ईशान बोलू लागला, अश्विन, मी तुला माझा सर्वात जवळचा मित्र मानतो, त्यामुळेच तुला हे सर्व सांगतोय. मला माझ्या वडिलांचा जीव घ्यायचा आहे आणि माझी इच्छा आहे की यामध्ये तू माझी मदत करावी. अश्विनला मोठा धक्काच बसला. त्याने हैराणीने विचारलं की तू तुझ्या वडिलांना का मारू इच्छितोस? त्यावर ईशानने उत्तर दिलं की मला माझी खूप सारी स्वप्न पूर्ण करायची आहेत आणि या स्वप्नांमध्ये माझे वडील माझा सर्वात मोठा अडथळा आहेत. जर तू माझं हे काम केलंस तर मी तुला इतके पैसे देईन की त्याबद्दल तू कधीही विचार करू शकत नाहीस आणि प्रत्येक कामात तुला पार्टनर बनवेन. अश्विन बोलू लागला की मला यावर विचार करायला वेळ पाहिजे, परंतु हा तर बहाणा होता. अश्विन कधीही असं काम करण्याबद्दल विचार करू शकत नव्हता, कारण की त्याला त्याच्या आईचं ते बोलणं आठवलं की बेटा, कधीही पैशांसाठी स्वतःचा इमान विकू नकोस. अश्विन सरळ तिथून ईशानच्या वडिलांच्या ऑफिसमध्ये गेला आणि त्यांना याबद्दल सांगितलं की तुमचा मुलगा तुम्हाला जीवानिशी मारू इच्छितो, तुमचा जीव घेऊ इच्छितो आणि हे काम तो माझ्याकडून करून घेऊ इच्छितो. ईशानचे वडील अश्विनला बोलू लागले की तू मला हे का सांगितलंस? ईशान तर तुझा मित्र आहे. त्यावर अश्विन बोलू लागला, नक्कीच तो माझा मित्र आहे, परंतु तो चुकीच्या मार्गावर जात आहे. जर एका मुलाच्या हातून एका बापाचा मृत्यू झाला तर हा माझ्या इमानाचा मृत्यू असेल, कारण की मला हे सर्व माहीत असूनही मी त्या बापाला याबद्दल सांगू शकलो नाही. ईशानचे वडील ईशानच्या आईजवळ गेले आणि तिला सांगू लागले की तुझा मुलगा मला मारण्याचा प्लॅन करतोय, त्याला माझा जीव घ्यायचा आहे. कारण काय तर मी त्याला बिझनेसमध्ये लक्ष द्यायला सांगतोय, कंपनीला वेळ द्यायला सांगतोय, परंतु त्याला अय्याशी करायची आहे. ईशानच्या वडिलांनी ईशानविरुद्ध तक्रार दाखल करून त्याला अटक करायला लावली. हाच विचार करून की जेव्हा जेलमध्ये राहील तेव्हा त्याची अक्कल ठिकाणावर येईल. परंतु त्याला जेलची सवय नव्हती. जेलमध्ये सुधारण्याऐवजी, सरळ मार्गावर येण्याऐवजी त्याने स्वतःचं आयुष्य संपवून टाकलं. त्याने आत्महत्या केली.
ईशान करोडपती माणसाचा एकुलता एक मुलगा होता. ईशानच्या वडिलांनी अश्विनला स्वतःचा जावई करण्याचा निर्णय घेतला. स्वतःच्या मुलीचं लग्न अश्विनसोबत लावून दिलं. त्यांचे सगळे व्यवसाय अश्विनच्या हवाली केले. ते त्याच्यावर विश्वास ठेवत होते. आज खूप वर्षांनंतर अश्विनचा सामना त्याच प्रिन्सिपलसोबत झाला होता. प्रिन्सिपल स्वतः त्याला भेटायला आले होते. त्यांच्या संस्थेमधल्या एका मुलाने एका मुलीची हत्या केली होती. त्यामुळे त्यांची संस्था कायमस्वरूपी बंद झाली. ते प्रिन्सिपल होते. शिकवण्यापलीकडे त्यांना दुसरं कोणतंच काम जमत नव्हतं. त्यामुळे त्यांच्याजवळ आता काही शिल्लक राहिलं नव्हतं. प्रिन्सिपलचा एक मुलगा बेरोजगार होता. कित्येक कंपनीत जाऊन दारोदार नोकरीसाठी भटकत होता आणि प्रिन्सिपल स्वतःच्या मुलाची शिफारस घेऊन अश्विनकडे आले होते. ते अश्विनची माफी मागू लागले की बेटा, भूतकाळात मी तुझ्यासोबत खूप वाईट केलं. अश्विन प्रिन्सिपल सरांना बोलू लागला की तुम्ही मला घाणेरडं गटार साफ करायला सांगितलं आणि तुम्ही हे ऐकून हैराण व्हाल की तुम्ही शाळेतून काढल्यानंतर मी सर्वात आधी हेच काम केलं. स्वतःला हे सांगण्यासाठी की कोणतंही काम लहान नसतं. गटार साफ करणारे देखील माणसंच असतात आणि जर ती माणसं नसती तर आपल्याला श्वास घेणं नकोसं होईल. तुम्ही तर एका संस्थेचे मालक होतात. शिक्षण आपल्याला हेच शिकवतं की कष्ट करणाऱ्यांची इज्जत करा, आदर करा, त्यांना आदरानेच पहा. मला तुमच्या संस्थेमध्ये खूप कमी मार्क्स मिळायचे, पण मी कधीही कोणाचा जीव घेतला नाही. तुमच्या संस्थेच्या एका हुशार विद्यार्थ्याने ज्याने पहिला क्रमांक मिळवला होता तोच तुमची संस्था बंद पडण्याला कारणीभूत ठरला. त्याने प्रेमाच्या नावाखाली एका मुलीचा जीव घेतला. मी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की मनुष्याला मार्क्स किंवा नंबरवरून तोलू नका, तर त्याच्या आतील व्यक्तीला ओळखण्याचा प्रयत्न करा. प्रिन्सिपल आज अश्विनकडून खूप काही शिकून परत जात होते. ते या गोष्टीमुळे हैराण होते की आज पहिल्यांदाच आयुष्याचे धडे ज्या व्यक्तीने त्यांना शिकवले होते तो दुसरा कोणी नाही तर त्यांच्या संस्थेचा एक नालायक मुलगा होता, ज्याला खूप कमी मार्क्स मिळायचे. ते स्वतःला बोलत होते की नालायक अश्विन नाही तर मी होतो, ज्याने अश्विनला ओळखलंच नाही. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.